साताऱ्यातून साताऱ्यामध्ये मोदी विरोधकांची बैठक पार पडली. यावेळी शशिकांत शिंदे यांच्या शक्ती प्रदर्शना प्रदर्शनासाठी या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. शशिकांत शिंदे यांच्या शक्ती प्रदर्शनासाठी बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. साताऱ्यामध्ये मोदी विरोधकांची बैठक पार पडली. याचा आढावा घेतलाय आमचे साताऱ्याचे प्रतिनिधी प्रकाश शिंदे यांनी, पाहुयात.
साताऱ्यातील राष्ट्रवादी भवनामध्ये आज इंडिया आघाडीची बैठक सुरू आहे. या बैठकीसाठी श्रीनिवास पाटील, सारंग पाटील, त्याचबरोबर सत्यजित पाटणकर, प्रभाकर देशमुख असे राष्ट्रवादी चे कार्यकर्ते आणि इंडिया आघाडीचे बरेच कार्यकर्ते उपस्थित राहिलेले आहेत. खरं तर साताऱ्यातील लोकसभेचा उमेदवार आज जाहीर झालेला आहे. साताऱ्यातील लोकसभा उमेदवारी शशिकांत शिंदे यांना शरद पवार गटाकडून मिळालेली आहे आणि त्यांचं उद्या सातारा येथे आगमन होणार आहे. या आगमनासाठी ही बैठक सुरू आहे. त्याचबरोबर जी पंधरा तारखेला शरद पवार साताऱ्यात येणार आहेत, शरद पवार शशिकांत शिंदे यांचा अर्ज भरण्यासाठी शरद पवार साताऱ्यात येणार आहेत आणि या मोठ्या शक्ती प्रदर्शनामध्ये शरद पवार यांच्या उपस्थित शशिकांत शिंदे यांचा अर्ज भरण्यासाठी ही जी बैठक सुरू आहे या बैठकीत सध्या खलबत्ते चालू आहेत.